नमस्कार, मी गजानन नदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. आलेगाव ते बाभुळगाव रोडवर मोठमोठे खड्डे पडलेले आहे. या खड्ड्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. आमचे प्रतिनिधी राजेश अवचार यांचा सुद्धा अपघात झाला, तो अनर्थ टळला. त्यामुळे किरकोळ जखमी झाले. डोक्याला, हातापायाला मार लागला, थोड्यानं जीव वाचला. शासनाने याकडे लक्ष द्यावे व ते खड्डे दुरुस्त करावे अशी प्रतिक्रिया थेट जनतेतून मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
अ, मी पत्रकार राजेश अवचार. अ, आज सकाळी माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. आपण हे बघू शकता, हे माझा होट गीट सर्व फुटलेला आहे. बाभुळगाव आलेगाव रस्त्याच्या दुरुस्तीमुळे अपघाताचं प्रमाण, जे मोटरसायकलच्या अपघाताचं प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. अ, बहुधा या पावसाळ्यामुळे खूप अ, आलेगाव ते बाभुळगाव रस्त्यावर खूप मोठे खड्डे पडलेले आहेत. अ, प्रशासनाला प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की आलेगाव ते बाभुळगाव, बाभुळगाव स म्हणजे बाभुळगाव ते आलेगाव रस्त्यावरचे जे मोठमोठे खड्डे आहेत त्यामुळे अ, दर दिवसाला अपघाताचं प्रमाण अ, होतच आहे. याच्यामध्ये आज माझ्यासोबतही हा अपघात झालेला आहे. होऊ शकते बहुधा अ, दुसऱ्याही मोटरसायकलवाल्यासोबत किंवा फोर व्हीलर वाल्यासोबत या खड्ड्यामुळे अपघात होऊ शकतो. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की लवकरच या रस्त्याची जे दुरुस्ती झालेली आहे अ, त्याची दखल घ्यावी आणि जनतेला न्याय द्यावा अशी मी अ, शासनाला विनंती करतो आणि या प्रकरणाची अ, गंभीरतेने दखल घ्यावी.